वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा आपण जर पाहिलं तर मित्रांनो, गेले बरेच मैदान दिसत नाही, गेले दिवस बरेच दिवस मैदान दिसत नाही आणि सर्वत्र एकच चर्चा आहे की सर्जा नक्की मैदान कधी दिसणार. सर्वांनाच प्रश्न पडला आहे, तेजा मैदान का दिसत नाही? तर तेजा देखील मैदान पाहणार आहे कधी? तर 6 तारखेला कातर खटावचं मैदान पार पडतंय आणि याच मैदानात तेजा सर्जा वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल. तर सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सर्जाची आपण जर पाहिलं तर गेले काही मैदाने हार होते, पेडगावला हार झाली आणि त्यामुळे सर्जा आरामावरती आहे. पण लवकरच मोठा धमाका आपल्याला पाहायला मिळेल. 11 तारखेला तर मथुरसोबत पायरा फिक्स झाला आहे आणि ते त्या गाडीवरती विठ्ठल नाना दिसणार आहेत, त्यामुळे नक्कीच मोठा धमाका पाहायला मिळेल. पण त्याच्या आधी 6 तारखेला कातर खटावच्या मैदानात पाहणार आहे. तर सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांनी आताच नवीन खरेदी केली दिवाण्या. खरेदी आहे का करार आहे? मित्रांनो, करार आहे असं देखील सांगितलं जाते. असं पण शेवटी एकच की दिवाण्या विठ्ठल नानांच्या नियोजनात पाहताना दिसेल, विठ्ठल नानांच्या गोठ्यावरती आला आहे. दिवाण नक्की कोणत्या मैदानात दिसेल? मित्रांनो, विठ्ठल नाना आल्यापासून हे पहिलेच मैदान असणार आहे आणि ते म्हणजे 6 तारखेला कातर खटावच्या मैदानात दिवाण्या पाहताना दिसणार आहे. तर दिवाण्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.